काय म्हणणं आहे आपण विचारू की बाबा असं नाही. नमस्ते, तुम्ही आई एक मिनिट, असं असं थांबा की थांबा की.
नमस्कार. ह्यांची घ्या, ह्यांची घ्या आधी.
आ, तुमचे तुम्ही कुठलं?
हां, निमगाव.
हिथलंच खुद.
हो हो
बर, आता आ, लोकसभेचं इलेक्शन लागतं हे तर माहिती झालं असेल.
हो, बरोबर आहे.
मग आता इकडं कोणाची हवा, कोणाला साथ द्यायची?
आमचं गाव आहे ना, ते नव्वद टक्के माळी समाजाचं गाव आहे.
हा, बर बर हा
तर आत्ता आम्ही ओबीसीचा जो उमेदवार असेल आणि आमचं आता फायनल झालं आहे की महेश आण्णा भागवत, तर त्यांना आम्ही मतदान देणार.
बर बर. महेश आण्णा भागवत कुठलं आहेत?
दौंडचे.
दौंडचे आहेत.
हो,
दौंडचे. मग ते हित म्हणजे बारामती मतदारसंघात ते म्हणजे ओबीसीच.
बारामती मतदारसंघात उभा राहणार आहेत ना ते. हो, फायनल झालंय त्यांचं.
अरे ओबीसी वेगळं, मराठा वेगळं, मग
नाही नाही, आम्हाला आता ओबीसी बघायचं ना, मराठा ही आम्हाला काय जातीवाद करायचं नाही, पण आमचा ओबीसीचा इतके दिवस त्यांना दिलंय, आता आम्ही ओबीसीला देणार ह्या वेळेस.
होय का?
हा,
आणि मग आता हे बाकीच्या जुन्यांनी काय करायचं?
कोण जुने आहेत?
<laughs>
त्यांनी सत्ता भोगली, त्यांनी थांबावं, नवीनला द्यावं एखादा.
असं असं आहे का?
हा.
तुम्ही कुठलं गाव?
निमगाव.
निमगाव इथलं. तुमचं काय म्हणणं आहे?
काय हेच आता जे बोलले तेच.
असं आहे का?
हो, आमचं भीमन्न ओबीसीचाच उमेदवार, ओबीसीचाच उमेदवार निवडून आणायचा ठरलेले.
सगळी ओबीसीतच येत आहे का?
हा, हो.
असं विषय. तुमचं काय म्हणणं आहे सांग.
काय प- परत प्रश्न?
प्रश्न म्हणजे असा आहे की आता लोकसभेचं इलेक्शन लागतंय. आता कसं आहे, आता र- तुम्ही पहिलं कोणाला मतदान करता?
मी तसा ओरिजिनल राष्ट्रवादी स्थापनेपासून राष्ट्रवादीचा, पण आता लोकशाहीवर विश्वास ठेवायचा का नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
हा, राष्ट्रवादी.
आठवड्याला एक पक्ष फुटतोय आणि आठवड्याला एक जण फोडतोयच, अशी फोडाफोडीची परिस्थिती निर- निर्माण झाल्यामुळं लोकशाहीवर विश्वास ठेवावा का नाही अशा परिस्थितीत होतो. पण ह्या जुन्या राजकारणी लोकांनी ओबीसी आणि मराठा ह्याच्यामध्ये इलेक्शनच्या तोंडावर वाद घालायला सुरुवात ह्या जुन्या लोकांनी सुरुवात केली आणि त्याच्यातून दुही निर्माण महाराष्ट्रात झाली. आपला महाराष्ट्र गुण्यागोविंदांनी वागणारं राज्य असतानासुद्धा ह्या जाणत्या जुन्या पुढाऱ्यांनी दुही निर्माण केली आणि आता महाराष्ट्रामध्ये दुफळीच निर्माण झाली, मराठा विरुद्ध ओबीसी. तर आता व आम्ही आमच्यासारखी जी लोकं आहेत ते ऑटोमॅटिकच ओबीसीकडे वर्ग होणार, कारण जो जातीनं ओबीसी आहे तो ओबीसीकडे वर्ग होणार. आणि त्या दृष्टीनं आम्ही कालच भागवत साहेबांची इथं संत सावतामाळी मंदिरावर एक दोन तीन हजार लोकांची बैठक झाली आणि तिथं त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. काल परवा त्यांची सासवडला बैठक झाली, बारामतीत झाली आणि ते प्रॉपर दौंडचे आहेत. त्यामुळं या परिसरामध्ये जो ओबीसी समाज आहे तो मेजॉरिटीनं भागवत साहेबाबरोबर जाईल.
असं आहे का? बरं. आता म्हणजे नवीनच धरायचा विषय म्हणायचा.
नव्याचा विषय नाही हो, या जुन्यांनीच वाद घातलेला आहे हा फोडाफोडीचा. आमच्यासारख्या माणसाला द- कामाचा विषयच नाही.
कसं दादाचं काम कसं वाटतं?
दादा चांगला आहे ना, प- साहेब बी चांगला आहेत, पण पक्ष का फुटला मग? त्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे ना.
नाही, पक्ष फोडला मग पक्ष कोण्या फोडला?
त्या त्यांनीच फोडला, दोघातल्या कोणतरी एक जणांनी. न काय आम्ही फोडला काय का मतदारांनी फोडला? हा हा.
असं आहे का? तुम्ही कुठलं बाबा?
नाही, इथलंच आहे. त्या भाऊने सांगितलं तसंच.
असं आहे का?
हां.
ह्या साईडला तुम्ही कुठलं सर?